जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, भरपूर महिलांनी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांच्या बँक खात्यावरती जमा व्हावे यासाठी झटपट इंडिया पोस्ट पेमेंटचं खातं उघडलेलं आहे. तर आता या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही हे चेक करण्यासाठी ते आता या ठिकाणी SMSची वाट पाहत आहेत. तसेच भरपूर महिला या ठिकाणी बँकेमध्ये सुद्धा चकरा मारत आहेत, परंतु तिथे सुद्धा त्यांना काही रिस्पॉन्स मिळत नाही. तर आता एवढ्याच्या माध्यमाने मी तुम्हाला एक मोबाईल नंबर देणार आहे. ते मोबाईलवरती तुम्हाला फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्याच्यानंतर तुम्हाला लगेच कळणार आहे तुमच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले की नाही. तर मित्रांनो, कोणता तो मोबाईल नंबर आहे संपूर्ण काही डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ बिना स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा चालू असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहतील. तर आता त्या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये 7799022509 हा जो काही मोबाईल नंबर आहे तो सेव्ह करून घ्यायचा आहे, किंवा मित्रांनो या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. तर पाहू शकता 7799022509 या मोबाईलवरती आपण एक मिस कॉल देणार आहोत. मित्रांनो, हा जो काही मोबाईल नंबर आहे तो पोस्टाचा ऑफिशियल मोबाईल नंबर आहे. तर आता यावरती आपण कॉल केला आहे. या ठिकाणी तुम्हाला काही करायचं नाही, फोन आपोआप कट होणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरतून एक मेसेज येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला कळणार आहे तुमच्या बँक खात्यावरती किती बॅलन्स शिल्लक आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपल्या मोबाईलवरती एक SMS आला आहे, ज्यामध्ये आता आपल्याला कळणार आहे आपल्या बँक खात्यावरती अखेरकार बॅलन्स किती शिल्लक आहे. तर पाहू शकता या ठिकाणी या महिलेच्या खात्यावरती एकूण 580 बॅलन्स एवढा शिल्लक आहे. कारण की मित्रांनो, या महिलेने पोस्टाचं खातं ओपन केलं त्यावेळेस तिच्या खात्यावरती 600 रुपये जमा केले होते. त्यानंतर मित्रांनो आता या ठिकाणी तिच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता जमा झालेला आपल्याला दिसत नाही. तर मित्रांनो, तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे तुमच्या बँक खात्यावरती 4500 रुपये जमा झाले आहे का 1500 रुपये जमा झाले आहे. तर मित्रांनो पाहू शकता अशा काही पद्धतीने आपण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे पोस्टाच्या बँक खात्यावरती कशा पद्धतीने जमा झाले की नाही हे तुम्हाला आता घरबसल्या चेक करायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या. आपल्या चॅनलवरती पण झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम भेटत राहतील. सर आता भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.